काय ना ना, काय चाललंय?
काय नाही आप्पा, आता आम्ही गरीब राहिलो नाही.
बर, काय लॉटरी लागली का रातोरात?
आम्ही आता श्रीमंत झालो.
लॉटरी लागली का सोनं गावलं?
नाही नाही, दोन बैल घेतली ती.
दोन बैल घेतली ते?
हो, एक काळा आणि एक पांढरा.
बर, काळा कितीला घेतलाय?
हा.
काळा कितीला घेतला?
काळा घेतला 1 लाख रुपयाला.
आणि पांढरा?
1च लाख रुपयाला.
आणि मग दोन्ही बैल लाखा लाखा घेतली म्हणा की राव.
नाही, तसं असते काय तवा?
हा.
हा.
मग ते गाडीला झोपली होती का?
कुठला बैल?
अहो, काळा झोपला होता का?
हो.
आणि पांढरा?
पांढरा बी झोपला होता. आता एक बैल झोपून चालतो का आपा?
मग दोन्ही बी झोपलो म्हणून सांगा की राव, ही काय सांगायला चाललाय तुमचं काय?
असं असते काय तवा?
बर, नांगराला झोपलं होतं का?
होय, कुठला बैल?
अरे का तसा गळा दाबीन बरं का सांगतो.
आपा, असं असते काय सांगू वर?
अहो, का तुमची दोन्ही बैल तुमचीच आहेत? हा, मग काळा झोपला होता का?
होय. होय.
आणि पांढरा?
पांढरा बी झोपला. आता एक बैल झोपून दुसरा बैल काय ह्याला सोडायचा होता?
बरं, असू दे, ठीक आहे. मग अवताला चालते का चांगलं?
कुठला बैल?
अहो, तुमचं जे कुठलं बैल आहेत का नाही, काळा आणि पांढरा म्हणताय ना, काळा चालतोय का?
हा. अहो काळा होय.
आणि पांढरा?
पांढरा बी चालतोय.
अवघडच आहे कडे तुमचं आता.
मग होय, दोन्ही सगळं आणले म्हटल्यावर दोन्ही सगळं चालणार ना.
हा. बर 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 बर. मग तुम्हाला त्या बैलाला गोठ्यात वगैरे बांधता का?
कुठल्या बैलाला?
काळ्याला.
काळ्याला मग गोट्यातच बांधतो.
आणि पांढऱ्याला?
त्याला तर गोट्यातच बांधावं लागणार आहे.
बापरे, अवघडच काम आहे तुमचं आता.
का आता काय झालं?
अहो, मग सांगा ना दोन्ही बैल गोठ्यातच बांधतोय म्हणून.
असं असते काय सांगा?
अहो, मला तो एक बैल का दुसरे बाहेर बांधताय का तुम्ही, मला सांगा बरोबर.
बाहेर कसं बांधून चालतंय? एक एक लाखाला दोन बैल आणले ते बाहेर बांधून चालतंय का?
बरं, त्याला त्याला वरण वगैरे टाकता का?
कुठल्या बैलाला?
अहो, काळ्याला.
अहो काळ्याला बी टाकतोय.
हा, आणि पांढऱ्याला?
पांढऱ्याला तर टाकावं लागणार, त्याला काय उपाशी मारायचं आहे का?
बरं, अवघड आहे लय.
काय आपा विचारता तुम्ही प्रश्न?
तुमचं लय अवघड आहे राव. हा?
कशाचा अवघड आहे? तुम्ही प्रश्न कसं विचारताय सांगा बघू.
बर, त्यांना पाणी कुठं पाजता?
बैलाला.
अहो, काळ्याला हो.
आता काळ्याला नदीलाच पाणी पाजतोय.
आणि पांढऱ्याला?
पांढऱ्याला काय घरात पाजते ती का पाणी?
मग त्याला कुठं पाजताय?
नदीलाच पाजते ती.
अहो, मग सांगा की दोन्हीला नदीलाच पाजतोय म्हणून.
असं असते काय तवा?
बर.
आता दोन्ही बैल लाखा लाखाला घेतले ती म्हटल्यावर दोन, मग एकाला घरात आणि एकाला नदीला पाजून चालतंय का?
हा. बर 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 बर.
हा.
आणि तुमचा बैल शर्यतीत पळवताय का?
मग होय.
हा.
कुठल्या बैलाला कुठला आता?
अहो, काळा बैल आणि पांढरा बैल दोन्ही पळवताय, काळा पळवताय का?
होय.
हा, आणि पांढऱ्याला?
पांढऱ्याला पळवतोय.
दोन्ही बी शर्यतीत बैल आहेत काय?
दोन लय जोरात पळते ती बैल दोन्ही बी.
बर बर.
हा मग.
तुम्ही बैलाला गवत वगैरे घालता का?
कुठल्या बैलाला?
अहो, काळ्याला हो.
अहो काळ्याला तर गवत घालतोच घेऊ.
आणि पांढऱ्याला?
काय राव तुम्ही प्रश्न विचारताय? शी.
पांढऱ्याला गवत घालत नाही का मग?
हा?
पांढऱ्याला?
अहो, पांढऱ्याला तर गवत घालणारच आहे ना.
बर.
त्याला का उपाशी मारायचा का सांगा बघू?
बर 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 ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा?
आणि पुढं तुम्हाला बैल कुठली आवडते ते?
हा?
कुठली बैल आवडते ते दोन्ही?
आता माझं ते दोन्ही बी आवडीचेच आहे ना हे. असं असते काय तेव्हा? मला काळा बैल आवडत नाही, कारण दूधच देत नाही ते.
बर, किती दूध देते?
हा?
दूध किती देत नाही?
देतच नाही.
आणि पांढरा?
काय राव विचारताय, बैल कुठं दूध देतो का? काय विचारताय?
अवघड, अवघड, अवघड.
अवघड आहे बाबा.
मग असं करा, तुम्ही दूध देत नाही ते एकत्र करत नाही, सगळे एकत्र करा आणि मग पुन्हा आम्हाला येऊन सांगा.
काय असं असते काय? काय तुम्ही काय प्रश्न विचारता? आता बैल कुठं दूध देते का सांगा बघू बरं.
बैल तुम्ही मग आवडायचा काय संबंध? तुम्हीच विषय काढताय दुधाचा.
मी कशाला विषय काढतोय? तुम्ही मला विचारला.
तुम्हाला असं करा, आपलं समोर आवडून टाकेल बरं का.
आता मारा.
माझं डोकं बदबद केलं तुम्ही.
कशात बंद?
नाही तर काय केलं?
काय केलं?
एकच सांगताय, तीन तीन तर तीच सांगताय आणि पुन्हा रिपीट रिपीट, काळा का पांढरा, काळा का पांढरा.
तुम्ही पहिल्यांदाच मला विचारायचं ना दोन्ही बैल कसे आहेत म्हणून.
आणि मग काय विचारलंय तुम्हाला?
हा?
तुम्हीच म्हणताय बैल आणली 2 लाखा लाखाला घेतली ती, ह्या झालं त्या झालं, काय चाललंय तुमचं?
काय अवघड आहे आपा तुमचं राव.
तुम्हाला बैल बरं कुणी घेऊन दिले ती कोणाला लाखा लाखाची?
तुम्हाला ह्याच्यामुळे मी नेलं नव्हतं कुठं.
हा, जावा निघा तुम्ही.
हा.